लांब दात आहे. एकदा भांडण आमचा असा झाला, म्हणजे खुलम खुला तुम्हाला सांगून टाकेन. मला सांगा वाडघामा मी मा डॉक्टराचे जायचे पैसे दे मा, मग काय करायची, हे दात लांब हे पाडायची मा. मी सांगला की एकच जसं लात देईन ना, अखर बत्तीस तर बत्तीस पाडून टाकीन मग. तर काय मग अगं मी त्याचा पैसा खर्चला आहे, तुला फुकट नाही आणलेला आहे. चौथा मार्च एकोणीसशे नव्वद साली आठशे पंचवीस रुपये गावकरीला भरून दिले, तर दाता सकट पैसे दिले ना. तर मी माझा हक्क आहे दातावर, म्हण तुला पाडायचा अधिकार नाही. म्हणजे नाही पाडला तर मी दादा हो जास्ती टाइम नाही घेईन, पण एक छोटासा दादा हो एक गीत गाय हो, अगडम तगडम मीठ मसाला करून ना माझ्या कलाकार म्हणाल माझ्या भाऊचा हा मला सांभाळून घे, मला गाता येत नाही कारण का वाढव झाला, दात पडला, आखा झाला. तरी पण एक गोष्ट याच्यावरनं थोडासा सांगण्याचा प्रयत्न करेन. जशा प्रकारने कबीरजींनी सांगेल, प्रेम ना खेती उपजे प्रेम ना हाट बिकाय, राजा परजा जेही रुचे शीस देई ले जाय. प्रेम नाही शेतात उंग, प्रेम नाही बाजारा विकाय, प्रेम नाही शेतात उंग, प्रेम नाही बाजारा विकाय. ओ प्रेम त प्रेमाने राहून मिल, गो प्रेम त प्रेमाने राहून मिल. प्रेमाचा खजाना हिच्याकडे आहे, प्रेमाचा खजाना हिच्याकडे आहे, तो पण येतील प्रेमूच मिल. हा हा प्रेमाने रहाया सांग, प्रेमाने बोलाया सांग, प्रेमाने रहाया सांग, प्रेमाने बोलाया सांग. हा प्रेम त प्रेमाने राहून मिल, तो प्रेम त प्रेमाने राहून मिल.
सारी कोराई तर तुझीच आहा, सारी कोराई तर तुझीच आहा, जामोच्या नाक्यावर इथेल आहा. आहा, ममता भरी नजर फिरवजो तू तर आखीवर, ममता भरी नजर फिरवजो तू तर आखीवर. प्रेम तर प्रेमाने राहून दिलं, तो प्रेम तर प्रेमाने राहून दिलं. प्रेम नाही शेतात ऊ, प्रेम नाही बाजारावी गा, प्रेम तर प्रेमाने राहून दिलं, तो प्रेम तर प्रेमाने राहून दिलं.